श्रोते हो नमस्कार. नेहमीच्या कामात बुडालेले असताना अचानक मोबाईलमधल्या मेसेजचा टोन वाजावा, उघडून बघितल्यावर अननोन नंबरवरून मेसेज म्हणून तो डोळ्यांआड करावा, तर पुन्हा पुन्हा उत्सुकता वाढवणारे मेसेज त्याच नंबरवरून येत राहावेत. काय कराल तुम्ही अशा वेळी? सगळे मेसेज न बघता डिलीट कराल? अगदी मेसेज पाठवणारी व्यक्ती साक्षात करीना असली तरी? मेघना सानेंच्या कथेतल्या नायकाला असाच करीनाचा मेसेज येत राहिला. त्यानं काय केलं असेल? उत्सुकता वाटतेय? मग साहित्य सौरभ या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला ऐकूया कथा करीनाचा मेसेज.
एका रविवारी सकाळी मी अगदी चकाचक होऊन ऑफिसला गेलो, तोच मला अचानक एस एम एस आला, take care, somebody is following you. मी दचकलो. सकाळी तसं ऑफिसमध्ये कामासाठी तर आलोय. साहेबांच्या परवानगीने केबिनची किल्ली घेतली, पावत्या भरायचं काम करून नंतर लग्नाला जाणार होतो. अशामध्ये मला फॉलो वगैरे करण्याचं काही कारण नव्हतं कुणाला. कुणाचा तरी कदाचित नंबर चुकल्यामुळे हा चुकीचा एस एम एस आला असावा असा विचार करून मी कामाला लागलो. नंबर तर ओळखीचा नव्हताच, पण सवयीनं मी डायरीत मेसेज उतरवला आणि एस एम एस उडवला. तासभर झाला मी माझ्या कामात मग्न झालो, तर पुन्हा मोबाईल वाजला. दुसरा मेसेज, वेटिंग फॉर you. पुन्हा तोच नंबर. आता मात्र मी उडालोच. म्हणजे वाट पाहण्याचं काय कोणाला कारण आहे? माझी बायको मुलं सकाळी लग्नाला निघून गेली, मी दुपारी डायरेक्ट जेवायलाच येणार हेही ठरलंय. आता ही वाट पाहणारे कोण आणि कशाला? काम आटोपल्यावर मी कॉम्प्युटर बंद केला आणि मेसेज देण्यासाठी मोबाईल उचलला. तोच मोबाईलनी बातमी दिली, this is your new friend Kareena. अरे बापरे, ही कोण करीना? माझी बुद्धी तर काहीच काम करीना. मी उत्तर देऊन कुठे फसणार तर नाही? आता हा कदाचित कोणतरी चावट मुलगा असेल, मोबाईल तिसऱ्याचाच असेल आणि मला मेसेज पाठवतोय. हाही मेसेज उडवून मी बसस्टॉपवर निघालो. पण डोक्यामध्ये ना करीना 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 हे नाव पिच्छा करायला लागलं. कशी असेल ती करीना? आपल्याशी मैत्री करणारी? आपल्याला खरंच एखाद्या मुलीनं मैत्रीसाठी विचारलं असेल? अगदी अशक्य नाही. आपल्या ऑफिसमध्ये फ्रीज किंवा वॉशिंग मशीनच्या कंप्लेंट घेऊन एवढ्या मुली येतात, त्यातल्या कोणाला मी आवडलो असेल तर? तिनं मेसेज पाठवला असेल तर? तसा काय मी दिसायला स्मार्ट आहे. माझ्या सळसळीत बांध्यामुळे वयाचा पत्ताच लागत नाही. चाळीशी जवळ आली तरी मला चष्मा नाही. पोट थोडं सुटलंय म्हणा, पण ते मी पट्ट्यात दडवतो म्हणा. केस कपाळावर सेट करून थोडंसं टक्कली झाकून टाकतो. इतरांसारखे पांढरे किंवा रेघांचे शर्ट घालून ऑफिसमध्ये लांब चेहरा करून बसण्यापेक्षा जांभळा पिवळा चकचकीत इस्त्रीचा शर्ट घालून बसायला आवडतं. असं असताना एखादी मुलगी माझ्या प्रेमात पडणं अशक्य नाही. आणि तिचं खरं नाव काही असेल, पण एस एम एससाठी तिनं करीना असं नाव घेतलं असेल तर?
माझा विचार पूर्ण झाला आणि माझ्या डोक्यात ट्यूब पेटली. कोणीतरी करीना नावाची स्त्री मला साथ घालतीये, माझ्या फोनची व्याकुळतेने वाट बघते आणि मी मी खुशाल ते मौलिक मेसेज कचऱ्याच्या डब्यात टाकून कसपटा समान असलेली बिलं कॉम्प्युटरमध्ये भरतोय. अरे रे, काय हा अरसिकपणा. तिला उत्तर दिलंच पाहिजे. मग बसमध्ये बसल्या बसल्या मी मेसेज टाईप केला, Hi Kareena, how are you. मेसेजचं उत्तर म्हणून शेजारून आवाज आला, फाईन. वर पाहिले तर निळ्या शर्टमधला तिकीट चेकर, तिकीट काढला नसेल तर फाईन भरा असं म्हणत होता. मनात म्हटलं, अरे अरसिक माणसा, तुला कधी प्रेयसीचा मेसेज आलाय का? तो वाचू की चार रुपये पंचेचाळीस पैसे मोजू? तिकीट चेकरला थोपवून कंडक्टरकडून तिकीट घेतलं, तेवढं स्टॉप आला. हम्म, ठरल्याप्रमाणे लग्नाच्या हॉलवर गेलो तर सगळे चाव चाव करत माझ्यावर तुटून पडले. काका आले, मामा आले, काका आले, मामा आले. मनात म्हटलं, अरे हळू बोला लेकांनो, तिनं तिनं म्हणजे करीना ऐकलं तर काका वगैरे म्हणण्याचं वय आहे का माझं? तेवढ्यात मेवण्या जिजाजी जिजाजी करत आल्या. या सर्व नात्यांमध्ये मला एक नातं जपायचं होतं, करीनाच्या फ्रेंडशिपचं. दुसऱ्या दिवशी करीनानं सकाळी साडेनऊलाच मेसेज पाठवला बरं का, कम फॉर टी. वा, आता मात्र माझं धाबं आणलं. अनोळखी बाईच्या घरी डायरेक्ट जाण्याचं काही धाडस नव्हतं माझं. म्हणजे मुंबईत फसवाफसवीचे प्रकार होतातच ना हो. मी उलट मेसेज पाठवला, have a nice tea in my office. यावर तिचं उत्तर नाही बरं का. आठवडाभर रुखरुख लागली, करीनाकडून काहीच पुढाकार कसं नाही आता. ठीक आहे, आपल्याला नंबर मिळाला तर आपण फोन करूया, म्हणून मी त्या नंबरवर फोन केला. हॅलो, पलीकडून गोड आवाज आला बरं का. आणि माझी खात्री झाली की बा मेसेज पाठवणारी एक स्त्री आहे तरी नक्की. माझा मेसेज मिळाला होता का मी विचारलं, कारण मला काही दुसरं काही बोलायला सुचलं नाही, मग काय करणार. कोण बोलतंय? हा करीनाचा फोन आहे ना? मी विचारलं. नाही असं म्हणून पलीकडच्या व्यक्तीनं फोन बंद केला. आता आली पंचायत. कम्युनिकेशन कसं करणार? ही करीना आहे तरी कोण आणि मला मेसेज का पाठवते? मी ऑफिसच्या कामात मन गुंतवायला लागलो. तेवढ्यात एक जरा बरी दिसणारी स्त्री माझ्या ऑफिसमध्ये आली. अहो, फ्रीज बिघडलाय, दुरुस्तीला माणूस पाठवता का घरी? कार्ड माझ्या हातात देऊन बाहेर गेली. रिक्षा थांबली होती वाटतं. मी बघतच बसलो या बाईला. एवढ्या घाईनं जाण्याचं काय कारण आहे? तिनं लाल रंगाचा पंजाबी ड्रेस घातला होता. हम्म, हिला सुद्धा आपल्यासारखे कलरफुल ड्रेस घालायला आवडतात, म्हणजे हीच करीना असावी. आपली ओळख न देता हिला निष्ठायचं असावं. हो ठीक आहे, पाठवतो माणूस. मनाशी पुटपुटलं खरं, म्हटलं आपणच जावं. <laughs> स्वतःच ते कार्ड घेऊन शीतलादेवी टेम्पलजवळच्या तिच्या पत्त्यावर ब्लॉक शोधत गेलो. बेल वाजवल्यावर तर एका काळाशा जाड साऊथ इंडियन बाईने घर उघडलं. फ्रीजची कंप्लेंट आहे ना? मी विचारलं. काही न बोलता तिनं दारातून मला आत यायला खुणावलं. फ्रीज उघडला. आतील सामान बाहेर टेबलावर काढूनच ठेवलं होतं. ते लाल ड्रेसवाली मेमसाब कुठे दिसली नाही. हॉलमध्ये फोटो तर एका जख्ख म्हातारीचा होता. मी विचारलं, ऑफिस में जो मेमसाब आई थी उनका घर है नहीं है? स्वयंपाकघरातली बाई बहुधा स्वयंपाकणच असावी. ती म्हणाली, नहीं, उनके माँ का घर है, मॅडम तो बांद्रा में रहती है, जाते जाते उन्होंने आपको मेसेज दिया होगा.
मेसेज म्हटल्यावर मला पुन्हा आठवण झाली, बऱ्याच वेळात करीनाचा मेसेज आला नव्हता ना. मग मी परतीच्या वाटेवर मेसेज पाठवला, Hi Kareena, where are you? उत्तर मिळाले, वेटिंग फॉर you. मला आनंद झाला. कुठे का होईना करीना माझी वाट पाहत आहे, यात किती आनंद आहे. मी ऑफिसमधली कामं पटपट करू लागलो. केव्हा ना केव्हा माझ्यासमोर येईलच ती आणि मी पकडेनच असा मला विश्वास होता. एवढं बरं की करीनाचा मेसेज माझ्या बायकोच्या हातात कधी पडला नाही. बरोबर ऑफिसमध्ये असतानाच तिचा मेसेज आला. <laughs> माझी बाईक आली की तिला कळत असावं नाही का. एकदा तर या मुलीनं कहरच केला. माझा वाढदिवस वाढदिवस कसा शोधून काढला काय माहीत. चक्क वाढदिवसाला ऑफिसमध्ये पांढऱ्या शुभ्र फुलांचा गुच्छ ठेवलेला, त्यावर चक्क करीना ही अक्षरं मी बघितली. अरे म्हणजे घेता क्षणीच तिचा message, happy birthday to you. अरेच्या, ही इथेच कुठे लपली आहे की काय? मी हाक मारली, करीना वेर आर you? काहीच उत्तर नाही आलेले. हताश होऊन मी कामाला लागलो. खरेदी वगैरे करून आज पत्ते खेळण्याचा दिवस होता, तरी म्हटलं नको ते पत्ते खेळणं, तिचा मेसेज आला नाही कोणी पाहायला वगैरे तर नकोच नकोच. मी घरी पोचलो तर बायको खुशाल टी व्ही बघत बसलेली. माझ्या वाढदिवसाचं काही वातावरण नाही. मला बघितल्याबरोबर बायको म्हणते कशी, अहो मला वाटलं की तुम्ही संध्याकाळी पत्ते वगैरे खेळून उशिराच घरी याल, मी अजून काहीच तयारी केली नाही. माझ्या हातातला गुच्छ पाहून तिला आश्चर्य वाटलं. काय हो, कोणी आठवणीने दिला एवढा गुच्छ तुम्हाला? माझ्या ऑफिसमधल्या लोकांनी. बरं चल, आज आपण बाहेर जाऊ जेवायला. तिच्या उत्साहाला मी दाद देणार होतो. बायको तयार होण्याच्या कार्यक्रमाला आत गेली. मोबाईल बाजूला टिपॉयवर ठेवला. मीच तेवढ्यात मनात विचार आला, बायको आतमध्ये गेलीच आहे तर आपण आता करीनाला फोन करून गुच्छ पाठवल्याबद्दल आभार मानून टाकले तर? नाहीतरी बायको अर्धा पाऊण तास काही बाहेर येणार नाही. मी आरामात सोफ्यावर पडून नंबर फिरवला करीनाचा. मेसेजला रिप्लाय केला. हो, फोनची बेल वाजायला लागली, पण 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 आसपासच कुठेतरी म्युझिक ऐकायला यायला लागलं. शेजारी भिंतीवर लटकणाऱ्या लेडीज पर्समधून हे म्युझिक येतोय हे मला कळलं. मी त्या पर्सजवळ जाणार तेवढ्यात तेवढ्यात बायको फोन घ्यायला बाहेर धावत आली आणि मी करीना पकडली. हिचा फोन आहे काय हा? काय ग ये, तू कधी मोबाईल घेतलास? बायकोजवळ जाऊन मी तिला विचारलं. <laughs> तर बायकोजवळ मोबाईल आहे, तिला इतकं चांगलं वापरता होतं हे माहितीच नाही मला. अहो कल्पनाला नवा मोबाईल दिला ना तिच्या नवऱ्याने, म्हणून मग जुना मोबाईल तिने मला दिला. तुम्हाला नाही सांगितलं मी, कारण मग जन्मात कधी मला मोबाईल वापरता येणार नाही असं म्हणाला होतात ना. आता यावर मी काय बोलणार? बरं तुला कोणाचा तरी फोन आला तर वाटतं, असं मी साळसूदपणे बसून बोललो. मला फक्त एकच फोन येऊ शकतो, करीनाच्या फॅनचा, कारण इतर कोणाला मी नंबर दिलाच नाहीये. <laughs> असं म्हणून बायको हसत राहिली आणि मी सुद्धा. हो तर माझंही स्वप्न पूर्ण होणार. नवऱ्यानं संध्याकाळी पत्ते कुटत बसण्यापेक्षा एखाद्या हॉटेलमध्ये मला जेवायला घेऊन जावं हे माझं स्वप्न होतं. चला जाऊया तुमचा बर्थडे सेलिब्रेट करायला, असं म्हणत बायकोने स्टायलिशपणे माझ्या कमरेभोवती हात घातला. अरे वा, करीना असावी तर अशीच.
मित्रांनो, मेघना सानेंच्या या करीनाच्या मेसेजने तर बहार उडवून दिली. सृजनोत्सवी ऋतू पावसाळा आता स्थिरावलाय. त्या डोळे निववणाऱ्या हिरवाईच्या सौंदर्याला इंद्रधनुषी झुंबर लावणारा आपला लाडका श्रावण आजपासून सुरू झालाय. चित्तवृत्ती पुलकित करणारा श्रावण, त्याची रेशमी तरल रूपं शब्दबद्ध केली आहेत स्मिता जोगळेकर यांनी आपल्या तितक्याच तरल आणि मुलायम ललितबंधामध्ये. ऐकूया नव्हे अनुभवूया मनभावन श्रावण.
आमची लेक लहान होती तेव्हाची ही गोष्ट. एकदा ती शाळेतून आल्या आल्या म्हणाली, आज आमच्या बाईंनी श्रावण महिन्यावर निबंध किंवा कविता लिहून आणायला सांगितलंय. आई, आपण आत्ताच्या आत्ता लिहायला बसूया, कारण मला ते उद्या शाळेत द्यायचंय. आता त्या काळी श्री गुगल बाबा प्रसन्न वगैरे माहोल नव्हता. स्वतः विचार करून, कुठे काही वाचून, कोणाकडून ऐकून किंवा मोठ्यांची मदत घेत निबंध लिहावे लागत. एकीकडे काहीतरी काम करता करता दुसरीकडे कानाला बोंड्या लावून कवितेच्या सी डी कॅसेट ऐकायची सोय नव्हती, तर प्रत्यक्ष कविता घोटून घोटून पाठ कराव्या लागत. तर मी आणि लेकीने बसून थोडा विचार करून, थोडी चर्चा करून श्रावण महिन्यावर निबंध लिहिला आणि हो, बाईंना तो खूप खूप आवडला सुद्धा. असो, तर आज हे सगळं आठवायचं कारण म्हणजे नेमेची येणारा किंवा खरं तर आज आपण म्हणू शकतो की चक्क समोर उभा असलेला हा साजरा श्रावण मास. होय होय, आपल्या सगळ्यांचा लाडका ओला स्वप्नील श्रावण. हल्ली म्हणे सगळ्याच गोष्टींचा इव्हेंट केला जातो किंवा प्रत्येक गोष्ट किंवा घटना कॅश केली जाते. म्हणजे बघा, सणवार आले करून घ्या फायदा, विशेष दिवस म्हणजेच हे हल्लीचे डेज वगैरे, त्यातला एखादा विशेष दिवस जवळ आला घ्या जाहिराती फडकवून, म्हणजेच करा उत्सव साजरे, करा जगण्याचा जल्लोष. तर मग ह्या साजरे करण्याच्या निमित्तांच्या यादीत श्रावण तरी कसा मागे राहील? तर श्रावणाच्या आगमनाला काही दिवस बाकी असल्यापासून वर्तमानपत्रात श्रावण महिन्याशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे संबंधित असलेल्या गोष्टींच्या जाहिराती सुरू होतात. मग त्यात कपड्यांचे सेल, पूजेच्या वस्तू, दागिने, उपासाचे खाद्यपदार्थ, पावसाळी सहली वगैरे बरंच काही येतं.
बरं, हे सगळं तर आहेच, पण इव्हेंट किंवा सोहळे करणाऱ्या सुपीक मेंदूंची तारीफ तरी किती करावी बघा. का? अहो, चक्क श्रावण महिन्यातल्या सुंदर्या म्हणजेच श्रावण क्वीन वगैरे स्पर्धा हल्ली घेतले जातात. आता मला सांगा, जी व्यक्ती खरोखर किंवा निसर्गता सुंदर आहे ती चैत्रात एक सुंदर आणि श्रावणात वेगळीच सुंदर अशी वेगवेगळी सुंदर दिसेल का? नाही ना. पण मग स्पर्धा श्रावण सुंदरी म्हणून का? तर बरोबर ओळखलं, तेच ते मगाशी म्हटलेलं वाक्य, गोष्टी कॅश करणं किंवा विशेष दिवस, खास महिने बरोबर साधणं. आणि स्पर्धा चैत्रसुंदरी किंवा आषाढ सुंदरी नसून श्रावण सुंदरीच का? तर आपला श्रावण महिना आहेच सर्व महिन्यांचा राजा. म्हणूनच ह्या महिन्यात होणाऱ्या कार्यक्रमांचे औचित्यसुद्धा काही वेगळेच, हे वेगळं सांगायला नको. तर अशा या महारथी श्रावणाची गोष्ट. पूर्वी काय आणि आत्ता काय, गोष्टींची नावं वेगळी असतील, स्वरूप वेगळं असेल, पण हेतू एकच असतो, माणूसपणाचा उत्सव साजरा करणे. माणसाने माणसाला भेटावं, बोलावं, नाचावं, गावं आणि मनुष्य जन्माचा सुंदर सोहळा आनंदाने साजरा करावा. किंवा केवळ मनुष्यपणाच्याच नव्हे तर समग्र सजीव सृष्टीचा किंवा चराचराच्या अस्तित्वाचा उत्सव साजरा करावा. आणि या सगळ्या सोहळ्यांसाठी काहीतरी निमित्त शोधून काढावं, बस. आता आपला श्रावण. सोहळे साजरे करण्यासाठी भरपूर भरपूर निमित्त घेऊन येतो हा श्रावण. या महिन्यात अक्षरशः प्रत्येक दिवस हा सण असतो आणि प्रत्येक क्षण उत्सवी क्षण असतो. यात श्रावणी सोमवार आहेत, महिला वर्गाच्या आवडीची मंगळागौर आहे, बुधाचे आणि गुरुचे म्हणजेच बृहस्पतीचे विशेष पूजन आहे, शुक्रवार तर लहानपणापासूनचा आपला खास दोस्त, त्यानंतर अश्वत्थ मारुती पूजन किंवा शनिपर्व, आणि हो, संपूर्ण विश्वाला प्रकाशमान करणाऱ्या प्रकाशाचा देव आदित्य, त्याच्या पूजनाशिवाय बाकी सर्व कसं काय संपन्न होऊ शकेल? तर या आदित्याची, सूर्यनारायणाची विशेष पूजासुद्धा श्रावणातच. हा झाला वारांचा महिमा. त्या व्यतिरिक्त नागपंचमी, कृष्णजन्म, रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा, बैलपोळा असे जणू काही सर्व दिवस उत्सवांचे दिवस असतात. आणि हो, महिन्याचा आरंभ होण्याच्या आदल्या दिवशीसुद्धा दिव्यांची पूजा केली जाते. किती सुंदर आहे हे सगळं. केवळ देवी देवतांची नव्हे तर पशु, पक्षी, प्राणी तसेच पंचतत्वांची सुद्धा पूजा यामध्ये समाविष्ट आहे. आपल्या पूर्वजांनी किती साकल्याने विचार करून हे सणवार नियोजित केले आहेत.
सृष्टी तृप्त हिरवीगार झालेली असते, त्याबरोबर सारे सजीव उल्हासित आनंदित झालेले असतात आणि कोणतीही गोष्ट एकत्रितपणे साजरी करण्यातला आनंद तर काही निराळाच असतो. कदाचित म्हणूनच ह्या महिन्यात अनेक ठिकाणी जत्रासुद्धा भरवल्या जातात. एकूण काय सगळा आनंदी आनंद असतो. मघा उल्लेख केल्याप्रमाणे शाळेत निबंध किंवा कविता लिहिल्या जातातच, पण श्रावण म्हटलं की कवी मनाला नवे धुमारे फुटू लागतात. नर्तकांची पावले आपसूक पदन्यास करू लागतात. गवयाच्या गळ्यातून सुरेल तान आपोआप उमटते आणि वाद्यांमधून मल्हार अलगद छेडला जातो. ओढे, नद्या, नाले मनमुराद बागडू लागतात. हिरवाईचे शेले अलगद पांघरून नवथर सृष्टी नव्याच रूपात समोर येते आणि हे सारं अद्भुत भरभरून उपभोगताना माणसाचे डोळे आणि मन अगदी ओसंडून ओसंडून जातात. केवळ मनुष्य नव्हे तर सर्व सजीव सृष्टी ही नवसंजीवनी लेऊन पिऊन तृप्त होऊन जाते. खरं तर श्रावणावर आपण पामर काय लिहिणार? श्रावण स्वतःच एक उत्तम कथा आहे, तरल कविता आहे, मुद्देसूद ललितबंध आहे, रसाळ गीत आहे, मधुर संगीत आहे. खरं तर श्रावण कधीच न संपणारी, निरंतर वाहत राहणारी प्रगल्भ अविरत कादंबरी आहे. श्रावण अध्यात्म आहे आणि हो विज्ञानसुद्धा आहे. श्रावण स्वतः उत्फुल्ल उत्सव आहे, परंतु मनावर संयम ठेवण्याचे धडे देणारा ज्ञानी शिक्षकसुद्धा आहे. आणि हाच श्रावण निसर्गातले सौंदर्य दाखवणारा द्रष्टा आणि चतुरस्र मार्गदर्शक आहे. खरंच या आनंद आणि ऊर्जा देणाऱ्या प्रसन्न हसऱ्या जीवलगाबद्दल सांगावं लिहावं तेवढं कमीच आहे. तेव्हा थांबावं आणि ऐकावा श्रावण, बघावा श्रावण, गावा श्रावण, जगावा श्रावण, श्रावण भरभरून.
मनभावन श्रावण, स्मिता जोगळेकर यांनी रंगवलेला श्रावण आत्ताच आपण अनुभवला. आणि याचबरोबर Sahitya Saurabh हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.